नमस्कार मित्र सकाळची वेळ मे महिना आज आहे चार मे तारीख. तर अ, बरेच दिवस झालं व्हिडिओ रिअलमध्ये अपलोड केला नव्हता. यूट्यूबला आधी लाईव्ह व्हिडिओ करत होतो. तर डाळिंब बाग वगैरे आम्ही पकडलेली आहे आणि उन्हापासून डाळिंबाचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही डाळिंबांना ते कापड वगैरे बांधलेलं आहे. तर आता मी शेड उघडून शेडमध्ये आलो. तर इकडे जो दिसतोय हा भुसा आम्ही उन्हाळ्यात आणून ठेवला आणि पलीकडे जो आवाज येतोय तो रेडिओचा आवाज आहे. तर शेळ्यांना कुट्टी वगैरे करून ठेवली आणि ही कुट्टी रोज सकाळी दहा वाजता टाकली जाते. तर सकाळी शेळ्यांना आम्ही सुका चारा वगैरे टाकला होता. त्याच्यानंतर थोडीशी मका असते गहू असतोय आणि तो सकाळीचा शेळ्यांचा आहार होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर अं, दहा वाजता त्यांना जी मगाशी मी कुट्टी दाखवली ती कुट्टी टाकली जाते. रात्री काय झाली की आमची एक शेळी वेली होती आणि आम्हाला कळलंच नाही तिचा आवाज वगैरे येते. तर एक जे बोकडाच पिल्लू झालं होतं म्हणजे बोकड झालं होतं ते वारलं एक्सपायर झालं मेलं म्हणजे. तर अं, तसं पण कधी कधी लॉस होतो. कारण एकच जर शेळीला पिल्लू होत असेल आणि जर ते हे जात असेल तर सहा महिन्याचा लॉस आहे. आणि इकडे जर हे बघितलं तर हे कोंबड्याचे पिल्ले वगैरे ठेवलेले आहेत. तर सध्या खूपच मोठी संख्या वाढलेली आहे. अगोदर काय करायचं हे कोंबड्याचे पिल्ले कवळं वगैरे खाऊन टाकायचं किंवा अंडी वगैरे कवळं न्यायचं. बट ह्यावेळेस आम्ही जरा व्यवस्थित आयडिया केले जाळी वगैरे हे ते केल्यामुळं. तर हे आम्हाला एक बोकड विकायचं आहे. बरेच दिवस झालं याला ऑर्डर मिळेना झाले मीन्स पाहिजे त्या भावामध्ये. तर तुम्ही कोणी जर इंटरेस्टेड असेल तर घ्यायचं वजन आहे नव्वद किलो आणि आम्ही देतोय हे साडेचारशे ते पाचशे किलोच्या दरम्यान. तर ही शिळी बघा ही स्माईल कशी आहे. आणि इथे एवढं ऊन भयानक आहे की चव्वेचाळीस डिग्री म्हणजे टेम्परेचर ब्रेक केअर करत आहे रोज प्रत्येक दिवशी. वेगळंच काय. तर इथे एक ही वेगळ्या कलरची शेळी. इथं बऱ्यापैकी आमच्याकडच्या ज्या शेळ्या आहेत त्या उस्मानाबादी शिरोही अशा टाईपचा आहे. शेळ्यांमध्ये त्याच्यामध्ये कोंबड्या पण ठेवलेल्या आहेत जेणेकरून ते गोचड वगैरे ते खाऊन टाकतात सगळं. आणि आता शेळ्या का ओरडते तर जर शेतामध्ये कोणी माणूस गेला असेल तिकडच्या साईडला आमचा मेथी घास गिनी गोल्ड हे ते सर्व आहे जे शेळ्यांचं खाद्य हा गिनी गोल्ड. आणि ते सर्व जवळ असायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला वाहतूक हे ते करायला काहीच प्रॉब्लेम येऊ नये.
तर तो आणायचा असतो. त्याच्यानंतर दुपारी आम्ही गवताचे गाडा सर्व शेळ्यांना टाकतो. म्हणजे एक व्हरायटीमध्ये व्हरायटी आणि बाहेरचे खाद्य त्यांना मिळायला पाहिजे. आणि शेडमध्ये ही जी काही जागा आहे तो पण आम्ही स्पेस भरपूर ठेवला आहे वेगवेगळे कप्पे करून जेणेकरून शेळ्यांचा व्यायाम व्हावा त्यांचं चालणं व्हावं. आणि हे जे शेड जर बघितलं तर ह्याच्यामध्ये जी हवा आहे ती एकदम खेळती हवा आहे. त्याच्यामुळे इथलं वातावरण एकदम राईट राहतं आहे व्यवस्थित. आणि हवा जर खेळती असेल तर इथे एवढं घाण राहत नाही वास येत नाही किंवा तसल्या गोष्टी काय होत नाही. जर तुम्ही पोल्ट्री फार्म वगैरे जर बघितलं तर तिथं तुम्हाला माहिती आहे किती हे असतंय घाण वास किंवा हे ते जर व्यवस्थित तिथून जर व्हेंटिलेशन होत नसेल तर. तर हे आहे आज सध्याचे असे सिच्युएशन आणि तुम्हाला जर कोणाला काय ऑर्डर करायचं असेल किंवा याच्याबद्दल विचारायचं असेल माहिती हवी असेल तर सांगा. या बिझनेसमध्ये प्रॉफिट पण आहे लॉस पण आहे सेम पण आहे. म्हणजे डिपेंड आहे तुम्ही काम किती करता इंटरेस्ट कसा आहे तुमच्याकडे मार्केट कसं आहे आणि मेन म्हणजे शेळ्यांची तब्येत कशी आहे त्यांचे पिल्लं किती लेवलने मोठे होतात किंवा क्वालिटी कशी आहे या गोष्टी खूप मॅटर करतात याच्यामध्ये. आणि जर का सर्व साथ जर दिली व्यवस्थित तुमच्याकडे शेत चारा वगैरे जर असेल व्यवस्थित आणि तुम्हाला याच्याबद्दल थोडी जरी अगोदर माहिती असेल तर इनिशियली फक्त शेडचा तो खूप खर्च येतो. बट तुम्ही जर हळूहळू आम्ही पण हे दोन तीन शेळ्यांपासूनच हे सर्व काही सुरू केलं. बट जर एकदा का ते जर झालं तर मग इथून पुढं जे काय आहे तो प्रॉफिटमध्येच कन्वर्ट होतो. कारण आठवड्याला दोन तीन बोकडे विकले जातात पाठ विकले जातात. मार्केटमध्ये तर मटणाचे रेट सध्या आठशे साडेआठशे किलो सुरू आहेत पुण्यामध्ये हे ते. त्यामुळे जर तुम्हाला बाहेर जॉब असेल तर फक्त पंधरा सोळा हजाराचाच असेल किंवा वीस तीस हजार. आणि तुमच्याकडे जर शेत वगैरे हे असं काय असेल तर डेफिनेटली तुम्ही इकडे येऊन हे करू शकता. तर ठीक आहे thank you bye bye मी परत नवीन व्हिडिओ बनवेल. व्हिडिओला शेअर लाईक सबस्क्राईब करा. कारण याच्यासाठी मेहनत घेतो आम्ही. Thank you.